रोटी नहीं तो क्या हुआ, आजकल दिल्ली में है जेरो बहस ये मुद्दा। Hi, my name is Himanshu Kumar. I am from Banka, Bihar. My topic is Rabri culture is necessary support और फिस्कल बर्डन। यदि तुम्हारे घर के एक कमरे में आग लगी हो तो क्या तुम दूसरे कमरे में सो सकते हो? यदि तुम्हारे घर के एक कमरे में लाशें सड़ रही हो तो क्या तुम दूसरे कमरे में प्रार्थना कर सकते हो? यदि हाँ, तो मुझे तुमसे कुछ नहीं कहना, क्योंकि देश कोई कागज पर बना नक्शा नहीं होता कि एक हिस्से के फट जाने पर बाकी साबुत उसी तरह बनी रहे। जब आज हम अपनी आंखों पर गांधारी पट्टी बांधकर बड़े बड़े महलों और बड़े बड़े शहरों से देश की संपन्नता आंक रहे, तो मैं आपको याद दिला दूं कि आज भारत की अस्सी करोड़ जनता पांच केजी राशन पर आश्रित है।
ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांच्या शुभ हस्ते आणि महादजी शिंदे यांच्या थेट वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांच्या उपस्थित मला दिला गेला.
आज भी गरीब कर्ज के तले फांसी के फंदे को चूम रहा। आज भी गरीब मजदूर के बच्चे डॉक्टर या इंजीनियर बनने का ख्वाब नहीं देख पा रहे।
खरं म्हणजे एका मराठी माणसाला मराठी माणसाने पुरस्कार दिला याचा अभिमान आणि आनंद सगळ्यांना पाहिजे.
जब सौ में सत्तर व्यक्ति फिलहाल निषाद है, तो दिल पर हाथ रखकर कहिए, क्या देश हमारा आजाद है?
परंतु माझ्या एकनाथ शिंदे यांच्या द्वेषाने पछाडलेले लोक त्यांनी महादजी शिंदे यांचाही अपमान केला, त्यांच्या इतिहासाचाही अपमान केला, साहित्य संमेलनातले साहित्यिक दलाली करतात असं म्हणाले, साहित्यिक यांचाही अपमान केला.
बड़े बड़े कोठियों और महलों से देश की संपन्नता मत आंकिए। असली हिंदुस्तान तो फुटपाथ पर आबाद है। जब हमारे स्वतंत्रता सेनानियों ने हमें अंग्रेजों की हुकूमत से आजादी दिलाई, उनके दिलों में ख्याल था कि आने वाले वक्त में हर एक भारतवासी को मूलभूत सुविधाएं दी ताकि वह पेट के भूगोल से बाहर निकलकर देश और समाज के भविष्य के बारे में सोच सके।
आणि ज्या ज्येष्ठ नेते शरद पवार साहेबांनी या ठिकाणी सत्ता आणली, मुख्यमंत्री बनवलं आणि ज्यांच्या मागे पुढे फिरणारे त्यांनी शरद पवार साहेबांचाही अपमान केला.
और ऐसा हुआ भी। जब हमारे बच्चों को मध्यान्ह भोजन से अवगत कराया गया, न सिर्फ शिक्षा दर में बढ़ोतरी आई, साथ ही साथ कुपोषण दर में भी। जब हमारे राज्य बिहार
माझं तर
जाऊ दे, परंतु त्यांची वृत्ती जी आहे, खेकडा वृत्ती, याच्यावरून दिसते की खऱ्या अर्थाने पवार साहेबांनी जे केलं ते राजकारणापलीकडचं, त्यांनी बोलूनही दाखवलं ते राजकारणापलीकडचं
में बेटियों को साइकिल परियोजना से परिचित कराया गया तो शिक्षा दर में काफी तेजी से बढ़ोतरी आई। किंतु आज अरबपतियों और पूंजीपतियों के करोड़ों रुपए माफ कर उन्हें समाज कल्याण कहा जा रहा, वहीं गरीबों को मिलने वाली मूलभूत सुविधाओं को रेवड़ी। Is it right? The things related with public welfare as revdi?
जे काही संबंध आहेत, नाते आहेत, ते निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं.
No. अगर अपना ही हक मांगते लोगों को हम फरहादी कहें, अगर ये आज़ादी है तो कैसे इसको आज़ादी कहें?
आणि म्हणून शरद पवार साहेबांनी आपली संस्कृती दाखवली, परंतु या लोकांनी आपली विकृती दाखवली.
रेवड़ी कल्चर लोक कल्याणकारी राज्य के उद्देश्य को पूरा करने का एक महत्वपूर्ण जरिया है। बस दिशा और मनोदशा निष्पक्ष होनी चाहिए।
हा फरक आहे. शरद पवार साहेबांनी हा एकनाथ शिंदे कसा घडला, कसा त्यांनी ठाण्याचा विकास केला, महाराष्ट्राचा विकास केला आणि नागरी, शहरी, ग्रामीण भागाची जाण असणारा हा एकनाथ शिंदे असं त्यांनी उल्लेख केला.
समाज कल्याण के नाम पर सोना या चांदी नहीं, बल्कि उन्हें मूलभूत सुविधाएं देनी चाहिए। तो आइए हम एक ऐसी यात्रा पर चले जहां सच्चा समर्थन जीवंत भावनाओं को प्रज्वलित करता हो, क्योंकि जब हम प्रगति से भरे भविष्य की ओर देखते हैं तो हम परिवर्तन और जिम्मेदारी दोनों को आपस में जुड़े हुए पाते हैं।
कारण मी दिवस रात्र मेहनत केली, पायाला भिंगरी लावून फिरलो आणि म्हणून आधीच्या मुख्यमंत्र्यांची काम आणि माझं काम हे त्यांना माहीत होतं.
कठिन लेकिन आशाजनक, चुनौतीपूर्ण लेकिन पोषक। मैं अंत में इतना ही कहूंगा कि टाल देने से कहीं मसला हल होता है, कि टाल देने से कहीं मसला हल होता है, एक ना एक दिन तो फैसला करना होगा और अगली नस्लों को तबाही से बचाने के लिए जो भी करना है इसी नस्ल को करना होगा।
कारण या मुख्यमंत्र्यांच्या बद्दल त्यांनी स्वतःच्या पुस्तकातच लिहिलंय की घरात बसून राज्य कारभार करता येत नाही, राज्य ओळखता येत नाही, राज्य कारभार समज समजत नाही. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, ही विकृती आहे, पोटदुखी आहे.
जय हिंद, जय बिहार। धन्यवाद।
खरं म्हणजे मी आपल्याला सांगेन, ही पोटदुखी कधी थांबणार?
बल्कि उन्हें मूलभूत माफ कर उन्हें दर में काफी तेजी से बढ़ोतरी आई, किंतु आज अरबपतियों और पूंजीपतियों के करोड़ों रुपए माफ कर उन्हें समाज कल्याण कहा जा रहा, वहीं गरीबों को मिलने वाली मूलभूत सुविधाओं को रेवड़ी।
कधीच थांबणार नाही. कारण ते कंपाऊंडरकडून औषध घेतात, त्यांनी चांगल्या डॉक्टरकडून औषध घ्यायला पाहिजे, समजलं? तेव्हा पोटदुखी थांबेल.
Is it right? Things related with public welfare. अपना ही हक मांगते लोगों को हम फरहादी कहें, अगर ये आजादी है तो कैसे इसको आजादी कहें?
हा तर अविश्वास आहे. अरे आपल्या खासदारांवर अविश्वास दाखवण्याचा हा प्रकार आहे.
अगर अपना ही
तुमची तुमचा विश्वास असला पाहिजे आपल्या आमदारांवर, खासदारांवर.
बांधकर बड़े बड़े महलों और बड़े बड़े शहरों से देश की संपन्नता आंक रहे, तो मैं आपको याद दिला दूं कि आज भारत की अस्सी करोड़ जनता पांच केजी राशन पर आश्रित है।
का ही वेळ आली तुमच्यावर? आणि जेव्हा एखाद्यावर अविश्वास दाखवता, माझ्यावर देखील अविश्वास दाखवला, माझा देखील खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला, शिवसेनेचं खच्चीकरण होताना मी पाहू शकत नाही.
आज भी गरीब कर्ज के तले फांसी के फंदे को चूम रहा। आज भी गरीब मजदूर के बच्चे डॉक्टर या इंजीनियर बनने का ख्वाब नहीं देख पा रहे हैं।
आणि म्हणून आता हे आमदारांवर, खासदारांवर लक्ष ठेवणं, वॉच ठेवणं, त्यांच्या मागे माणसं पाठवणं म्हणजे काय?
जब सौ में सत्तर व्यक्ति फिलहाल निषाद है, तो दिल पर हाथ रखकर कहिए क्या देश हमारा आजाद है?
हा अविश्वास आहे.
बड़े बड़े कोठियों और महलों,
हे का असा वेळ आली याचा आत्मचिंतन करा, आत्मपरीक्षण करा.
जब आज हम अपनी आंखों पर गांधारी पट्टी बांधकर बड़े बड़े महलों और बड़े बड़े शहरों से देश की संपन्नता आंक रहे, तो मैं आपको याद दिला दूं कि आज भारत की अस्सी करोड़ जनता पांच केजी राशन।
माझ्याकडे येतात त्यांचं मी स्वागत करतोय खुल्या मनाने. हे आले की म्हणतात गद्दार, ते आले की म्हणतात कचरा गेला. मग का जातायत हे लोक, का सोडतायत तुम्हाला, याचा कधी विचार करणार की नाही? तो विचार करा, आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करा.
अगर अपना ही हक मांगते लोगों को हम फरहादी कहें, अगर ये आजादी है तो कैसे इसको आजादी कहें?
चांगलं आहे ते, चांगलं आहे. कुणी काय खावं, कुणी काय बोलावं, कसं बोलावं, काय खावं, याच्यावर बाळा मेनू कार्ड तयार करून दिले त्यांनी. चांगलं आहे. बाळासाहेब असताना बाळासाहेब मोठ्या मनाचे होते, कार्यकर्त्यावर विश्वास होता, कार्यकर्ता त्यांच्यासाठी जीवाची बाजी लावायला तयार होता.
करना होगा। जय हिंद, जय बिहार, धन्यवाद।
या एकनाथ शिंदे सारखे हजारो लाखो कार्यकर्ते, शिवसेनेचे आमचे नेते जे आता आहेत ते त्यांनी देखील, मग रामदास कदम असतील, आपले अडसूळ असतील, काय कीर्तिकर असतील, अनेक आमचे नेते, आमदार, खासदार, मंत्री, जीव ओवाळून टाकायची तयारी होती. घरादारावर तुळशीपत्र ठेवून काम करत होतो आम्ही लोक. तेव्हा कुठे होते हे लोक?
तो दिल पर हाथ रखकर कहिए, क्या देश हमारा आजाद है?
किती केसेस झाल्या अंगावर. आणि म्हणून हे बाळासाहेब बाळासाहेब होते.
अगर अपना ही हक मांगते लोगों को हम फरहादी कहें, अगर ये आज़ादी है तो कैसे इसको आज़ादी कहें?
आता हे मेनू कार्ड, हे खा ते खाऊ नका, इथे जा तिथे जाऊ नका, चांगलं आहे.
भूख है तो सब्र कर, रोटी नहीं तो क्या हुआ? आजकल दिल्ली में है जेरो बहस ये मुद्दा। Hi, my name is Himanshu.
Sharad Pawar साहेबांवर अविश्वास दाखवणं हे दुर्दैवी आहे. शरद पवार साहेबांनी कधीही त्यांचे मित्र त्यांनी बनवलेले तत्कालीन मुख्यमंत्री कुठं जातात, कुणाला भेटतात, काय करतात याच्याबद्दल कधी आक्षेप घेतला का?
जब सौ में सत्तर
कधी नाही. कारण शरद पवार साहेब हे एक परिपक्व नेतृत्व, मोठ्या मनाचं नेतृत्व आहे, राजकारणापलीकडे
व्यक्ति फिलहाल निषाद है, तो दिल पर हाथ रखकर कहिए, क्या देश हमारा आजाद है? अगर अपना ही हक मांगते लोगों को हम फरहादी कहें, अगर ये आज़ादी है तो कैसे इसको आज़ादी कहें?
संबंध जपणारं नेतृत्व आहे. आणि म्हणून त्यांनी याच्यामध्ये कुठलं राजकारण, एक जर पुरस्कार दिला तर त्याच्यामध्ये एवढा तीळपापड आणि जळफळाट होण्याचं कारण काय?
पाँच के जी राशन पर आश्रित है। आज भी गरीब कर्ज के तले फांसी के फंदे को चूम रहा है। आज भी गरीब मजदूर के बच्चे डॉक्टर या इंजीनियर बनने का ख्वाब नहीं देख पा।
एकनाथ शिंदेला तुम्ही तुम्ही पाण्यात बघा, तुम्ही रात्रंदिवस एकनाथ शिंदे ते मुग मोगलांच्या घोड्यांना दिसेल संताजी धनाजी, तसा मी तुम्हाला दिसतो, पण तुम्ही इतर लोकांनी पण तेच करावं असं कसं काय तुम्ही कोणाला बंधन घालू शकता? अरे हे मनाचा कद्रूपणा आहे, हा कोता कोता मन आहे, कोते वृत्ती आहे. मोठं मन पाहिजे राजकारणामध्ये. कधीही मी आयुष्यामध्ये बाळासाहेबांची शिकवण, दिघे साहेबांची शिकवण विसरलो नाही की कमरेखाली कधी वार केला नाही, कोणालाही अगदी पातळी सोडून कधी आरोप केले नाही, मी कधी असं वाईट कोणाच्याबद्दल बोललो नाही. तुम्ही रोज आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना शिव्या देताय, त्यांना आरोप करताय. अमित शाह गृहमंत्री तीनशे सत्तर कलम हटवलं, त्यांना शिव्या देताय, त्यांच्यावर आरोप करताय. काय चालू आहे? चांगलं आहे.
खरं म्हणजे एवढ्या देश पुढे घेऊन जाणारा माणूस प्रधानमंत्री मोदीजी, राम मंदिर बांधणारा प्रधानमंत्री, आणि बाळासाहेबांचं स्वप्न होतं राम मंदिर आणि तीनशे सत्तर कलम हटवलं, त्यांचा सत्कार करायचं सोडून त्यांना शिव्याशाप देत आहे.
तुमच्या वाढदिवसानिमित्त आशा भोसले यांनी तुम्हाला शुभेच्छा दिल्या होत्या, त्यामुळे देखील ठाकरे प्रचंड नाराजी आशा
फोन करून ही नाराजी व्यक्त करण्यात आली.
आशा भोसले यांचं मन मोठं आहे, त्या त्र्याण्णव वर्षाच्या आहे, त्या ठाण्याला आल्या आणि एकनाथ शिंदेच्या बद्दल चांगलं बोललं तरी पोटदुखी. त्यांना त्यांना स्वतःला काही नको आहे. एकनाथ शिंदेकडून त्यांना एक आशा आहे की ह्या लोकांची सेवा करेल, लोकां लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम अडीच वर्ष केलं यांनी. दीड हजार रुपये लाडक्या बहिणीला दिले, ही त्यांनी जुनी आठवण काढून केली की एक वेळचं जेवण त्या जेवायच्या. हा त्यांचा मोठेपणा आहे आणि इकडे तर कोतेपणा आहे. त्यांच्या त्यांच्यावर नाराजी व्यक्त करणं त्यांना काय फरक पडणार आहे आशाताईंना?
सर, आदित्य ठाकरे राहुल गांधी और अरविंद केजरीवाल को मिलने दिल्ली गए हैं, बिखरा हुआ इंडिया गठबंधन क्या
अरे भाई कि, वो किसको मिलने हैं मिलते हैं वो उनका सवाल है. कौन किसको, हम लोग तो ऐसे बोलेंगे नहीं कि इसने उसको मिलना नहीं, उसने उसको मिलना नहीं. जिसको मिलना लोकशाही में मिले.
पवारांची भेट सर, पण पवारांची भेट टाळली त्यांनी.
पहले पहले तो बोलते थे क्या दिल्ली के सामने घुटने टेकते, अभी क्या करते हैं, अभी क्या करते हैं?
शरद पवारांना भेटले मराठी मराठी. राहुल गांधींना भेटले आदित्य ठाकरे जाऊन, आम आदमी पक्षाच्या अध्यक्षांना भेटले, पण पवारांची भेट टाळली. केवळ तुम्हाला पुरस्कार दिला त्यामुळे पुन्हा एकदा पवार.
त्यांना वाटलं असेल ते पवार साहेबांपेक्षा मोठे आहेत.
सर्वोच्च न्यायालयाने एक
हा
सर्वोच्च न्यायालयाने एक निकष एक
पुरस्कार मला दिल्यामुळे त्यांचा तिरस्कार करायला लागलेत.
सर्वोच्च न्यायालयाने निकष दिले की लाडकी बहीण योजना किंवा इतर ज्या योजना आहेत त्या योजना मोफत नागरिकांना मिळतात, त्यामुळे नागरिक जे आहेत ते
अरे बाबा, तुम्ही जरा आता लाडक्या बहिणींची योजना सुरू आहे, ती सुरू राहणार आहे सर्वसामान्य माणसाला. अरे बाबा, त्या लाडक्या बहिणींनी पण आपले अनुभव कथन केलेत ना, त्यांच्या मुलांचं औषध, त्याच्या पतीचं औषध, त्यांच्या घरातल्या कुणाचं औषध पाणी किंवा काही छोटी मोठी गरज त्या दीड हजारमध्ये भागू लागल्या. दीड हजार दहा मैत्रिणी एकत्र येऊन एकत्र छोटा मोठा व्यवसाय करू लागल्या. शेवटी हा व्यवसायामध्ये मार्केटमध्ये पैसे येणार आणि याच्यामुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळणार.
सर्वोच्च न्यायालय म्हणते की लोक काम करत नाही. सर्वोच्च न्यायालयाने म्हणते की लोक
तुम्हाला का फोन केलेला त्यांनी? खरं म्हणजे शिवसेनेचे नेते आणि शिवसेनेचे पदाधिकारी जेवढे जेवढे शिवसेनेमध्ये उबाठामधून येत आहेत त्यांचं स्वागत करतायत आणि म्हणून रामदासभाई असतील, आमचे सगळे नेते असतील, शिवसेना वाढीसाठीच प्रयत्न करतायत. शिवसेना वाढावी, शिवसेना पुढे जावी आणि या राज्यामध्ये खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय की महायुतीचं जे यश आहे या पुढच्या निवडणुकांमध्ये देखील कायम राहावं अशाच प्रकारचा आमचा प्रयत्न आहे.
बढ़ोतरी आई, साथ ही साथ पोषण दर में भी कमी आई।
ते मी बघितले नाही त्यांना. जे राहिले ते पण येतील. चला ठीक आहे.
किंतु आज।
इनकमिंग चालू है, चालू रहेगा. चलो ठीक आहे.
खासदार आमदार तुमच्यासोबत येण्यासाठी.
अरे आता मी मगाशी सांगितलं ना, वाघ त्याच्या गुहेत आलाय, आता सुरू आहे सगळं, ठीक आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला वेळोवेळी कळवत जाऊ आम्ही. Forty eight
Thank.
आणि लोककल्याणकारी.
आलेले सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचं शिवसेनेमध्ये मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांचं अभिनंदन करतो.
खऱ्या अर्थाने राजन साळवी हे नगराध्यक्ष होते कोक रत्नागिरीचे, जिल्हा प्रमुख होते, उपनेते म्हणून त्यांनी काम केलं. अशी अनेक पदं भूषवली. आमदार किती वेळा होते तुम्ही? तीन वेळा. आता पण आमदार झाले असते. एक किरण सारखा मला आणि उदय सामंत सांगत होते त्यांना बोलवा आणि तिकीट द्या. म्हणजे बघा, स्वतः किरणला आमदार होण्याची संधी असताना किरण सामंत स्वतः राजन साळवींना तिकीट देण्यासाठी आग्रह धरत होते. पण ठीक आहे, काही गोष्टी योगायोग लागतो आणि आज तो योग आलाय. खरं म्हणजे शिवसेना आपली जी कार्यकर्त्यांची आहे, ह्या बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे आणि खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आपण पुढे नेतोय. धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिवसेना पुढे नेतोय. इथं मालक आणि नोकर कोणी नाही, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. कार्यकर मी जरी असलो तरी सुद्धा मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतो आहे. मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय. म्हणून या का या पक्षामध्ये जो काम करेल तो पुढे जाईल. मला वाटतं एकदा कोल्हापूरला खासदार श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं, हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. जो राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा. हे खऱ्या अर्थाने आज आपण पाहतोय. बाळासाहेबांच्या बर बद्दलच्या आठवणी त्यांनी सांगितल्या. आम्ही देखील बाळासाहेबांसोबत काम केलं. बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, पण नंतर त्यांच्या पश्चात सहकाऱ्यांना नोकर, घरगडी अशा पद्धतीचं जे वागणं, जे वागणूक हो दिली गेली आणि त्यामुळेच या एकनाथ शिंदेला दोन अडीच वर्षापूर्वी या राज्यामध्ये एक उठाव करावा लागला, एक संघर्ष करावा लागला आणि लोकांच्या मनातलं सरकार या ठिकाणी आणावं लागलं. आणि म्हणूनच गेल्या अडीच वर्षात आपण पाहिलं की जे काम आपण केलं, किती काम केलं. उदय सामंत इथं आहेत, त्यांनी उद्योग मंत्री म्हणून त्यांनी काम केलं. प्रचंड सगळ्या लोकांनी काम केलं, या राज्याला पुढे नेलं, विकासाकडे नेलं. विकासाचे प्रकल्प जे महाविकास आघाडीने बंद पाडले ते आम्ही सुरू केले. एकीकडे विकास प्रकल्प पुढे नेले, त्याला चालना दिली, दुसरीकडे लोकाभिमुख लोककल्याणकारी योजना आम्ही केल्या.
प्रत्येक राजकारणी हा हलकट.
लाडकी बहीण, माझी लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, लाडका ज्येष्ठ, किती सांगू.
एवढ्या योजना केल्या की आपल्याला वेळ पुरणार नाही. एक इतिहासामध्ये नोंद होईल अशा प्रकारची कामं अडीच वर्षामध्ये आम्ही केलं आणि म्हणूनच अडीच वर्षात अनेक लोक शिवसेनेमध्ये सामील झाले, अनेक लोक शिवसेनेमध्ये येत आहे. उदय सामंत आणि किरण सामंत यांचे अभिनंदन केलं पाहिजे. त्यांनी मला सांगितलं पक्ष मोठा होत असेल, पक्ष संघटना मोठी होत असेल तर प्रत्येकाला आपण आपल्या पक्षामध्ये सामील करून घेतलं पाहिजे. पक्ष मोठा झाला, पक्ष वाढला तरच आमची किंमत आहे. आणि म्हणून रा-, राजन साळवी आपण देर आहे दुरुस्त आहे, देर आहे दुरुस्त आहे. त्याला म्हणतो ना आपण, सुबह का भुला शाम को घर लौटे तो भुला नहीं कहते. तुम्ही आमच्या परिवारातलेच आहात, तुम्ही आमच्या एक शिवसेना परिवारातलेच आहात आणि खऱ्या शिवसेनेमध्ये तुम्ही सामील झालेला आहात. आज मला आनंद आहे, समाधान आहे की आज शिवसेनेमध्ये तुमचा सर्व परिवार, सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, हे मोजके आपण पदाधिकारी आणले, अनेक असंख्य शेकडो हजारो कार्यकर्ते त्या ठिकाणी आहेत. आणि तुम्ही मला आधी आल्यानंतर काय सांगितलं हेही मी मला माहीत आहे. कुठली अट शर्त न ठेवता या ठिकाणी शिवसेनेचं काम करायचं, पुढं जायचं, ही एवढीच तुमची भावना, भूमिका खऱ्या अर्थाने आपण बोलून दाखवली. पण या का पक्षामध्ये जो काम करेल तो पुढे जाईल. आणि म्हणूनच मी आज तुम्हाला खूप मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देत असताना, खरं म्हणजे ज्या पक्षाच्या विचारांना वाळवी लागली आहे तिथं कसा राहील सा राजन साळवी, कसा राहील? कुठेतरी बोर्ड लावला होता काय? बोर्ड कुठला तरी लावला होता ना?
ज्यांच्या विचार लागले वाळवी म्हणून इकडे आले राजन.
हा, ज्यांच्या विचारांना लागली वाळवी म्हणून इकडं आले राजन साळवी. आता खरं विचार किती म्हणजे आज काल माझा परवा दिल्लीमध्ये महापराक्रमी आपले महादजी शिंदे हे राष्ट्रगौरव पुरस्कार मिळाला. मला शरद पवार साहेबांच्या हस्ते पुरस्कार मिळाला. त्याचबरोबर तिथं महादजी शिंदे यांचे थेट वंशज केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे होते, त्यांच्या उपस्थितीत पुरस्कार मिळाला. खरं म्हणजे एका मराठी माणसाला मराठी माणसाने पुरस्कार दिला याचा अभिमान पाहिजे. खरं म्हणजे अभिमान पाहिजे. किती जळणार, किती जळफळाट होणार तुमचा, किती शिव्या शाप देणार. तुम्ही माझी लाईन कापण्यापेक्षा तुमची लाईन वाढवा ना, तुमची लाईन वाढवा, काम करा, लोकांमध्ये जा आणि लोकांमध्ये जा. परंतु घरी बसलेल्या लोकांना लोक स्वीकारत नाहीत हे विधानसभेच्या निवडणुकीने दाखवून दिले. आणि हा एकनाथ शिंदे ज्या खडा रहता वही से लाईन सुरू हो जाती है, आणि ती जनसेवेची लाईन असते, कामाची असते, लोकांच्या सेवेची लाईन असते, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. खरं म्हणजे मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. हे सर्वसामान्य कार्यकर्ता ते या राज्याचा मुख्यमंत्री, हा इतिहास घडला आहे. यामागे बाळासाहेबांचे आशीर्वाद, दिघे साहेबांचे आशीर्वाद, आपल्या सर्व महाराष्ट्रातल्या जनतेचे आशीर्वाद, लाडक्या बहिणींचे सगळ्यांचे आशीर्वाद आहेत, कार्यकर्त्यांची मेहनत आहे. आणि म्हणून एक सर्वसामान्य कुटुंबातल्या शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो, हा इतिहास देखील या राज्याने पाहिलेला आहे. आणि म्हणून हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये बदल घडवणारा पक्ष आहे, त्यांच्या जीवनात सुखाचे, समाधानाचे, आनंदाचे दिवस आणणारा पक्ष आहे. आणि म्हणून मी एवढंच आपल्याला सांगतो की काही काळजी करू नका. तुम्ही कालपर्यंत, आता आजपासून तुम्हाला काही आम्हाला जसं काही पदव्या दिल्या तसं तुम्हाला देतील, पण आ म्हणतील कचरा गेला, अमका गेला. अरे आमच्याकडे येत आहेत, त्यांचं आम्ही स्वागत करतोय, पण तुमच्याकडून का जातायत याचा तरी विचार कधी करणार की नाही? आत्मपरीक्षण करणार की नाही? आणि राहील तो काय मग, गेला तो कचरा आणि मग राहील तो. आणि म्हणून मी एक सांगतो, शोलेमधला एक डायलॉग होता, मैं अंग्रेज जमाने का जेलर हूँ, असं असरानी म्हणायचा. आधे इधर जाओ, आधे उधर जाओ, बाकी मेरे पीछे आओ. पीछे बघितलं तर कुछ नहीं है. अरे कशासाठी का काय म्हणजे जे आज राज्यामध्ये सर्व लोक ज्या पद्धतीने सरकारला जे काय लँडस्लाईड मॅन्डेट या जनतेने दिलं, पूर्ण दैदिप्यमान असा विजय या ठिकाणी मिळवून दिला, याचं कारण केवळ विकासाचा अजेंडा आम्ही चालवला, विकासाचा अजेंडा चालवला. मी आजही सांगतो की विकासाचा कल्याणकारी योजना आणि लोककल्याणकारी योजना आणि विकास प्रकल्प याची सांगड आम्ही घातली. आम्ही आजही तुम्ही जेवढ्या शिव्या देताय, शिव्या शाप देताय, आरोप करताय, त्या आरोपाला आम्ही आरोपाने उत्तर देणार नाही, कामातून उत्तर देणार आणि काम करून दाखवणार. आता तर आमची जबाबदारी आणखी वाढली आणि म्हणून मी राजन साळवी तुमच्यासोबत, इकडे उदय सामंत आहे, तिकडे किरण सामंत आहे, अख्खी सगळी टीम आहे. या कोकणामध्ये सगळा भगवामय कोकण झाला पाहिजे, कारण कोकणाने बाळासाहेबांवर, शिवसेनेवर प्रेम केलेलं आहे आणि म्हणून बाळासाहेबांनी देखील कोकणावर प्रेम केलेलं आहे आणि म्हणून कोकणचा राहिलेला जो काही विकास आहे तो आपल्याला करायचा आहे. आणि महायुतीला जे मिळालेले यश हे दैदिप्यमान असं यश आहे. आणि म्हणून मला वाटतं की यामध्ये सगळं आता काय त्याला म्हणतो आपण, कारवा बढ़ता है, कारवा
मैं अकेला जा रहा
नहीं, मैं अकेला
जा रहा था मंजिले मगर लोग
नहीं, मैं अकेला जा रहा था मंजिले मगर लोग आते रहे, कारवा बनता चला. आणि तुम्हाला सांगतो, हे उदय सामंत इकडं आहेत. जेव्हा आम्ही गुवाहाटीला गेलो त्यावेळेस बघितलं, एक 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 करून पन्नास लोक या साध्या कार्यकर्त्यावर पन्नास लोकांनी विश्वास ठेवला. आमदारांनी पन्नास लोकांनी त्याची नोंद फक्त या राज्याने नाही, देशाने नाही, जगातल्या बत्तीस देशाने नोंद घेतली. Who is Eknath Shinde? कोण आहे एकनाथ शिंदे? अरे एकनाथ शिंदे कोण आहे? एकनाथ शिंदे साधा पोरगा आहे, साधा कार्यकर्ता आहे, एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, पण बाळासाहेबांचा कडवट शिवसैनिक आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा शिवसैनिक आहे. आणि म्हणून मला हेही सांगायचं आहे, मला कुणी हलक्यात घेऊ नका, हलक्यात घेऊ नका. एकनाथ शिंदे जीवाला जीव देणार आहे, परंतु ज्यांनी मला ओळखलं नाही, ज्यांनी मला समजलं नाही, ते आता समजत असतील. परंतु आता एवढंच मी सांगतो, राजन साळवी जास्त आज काय बोलत नाही मी, आता ते बोलल्यावर मग आमचे लोक हे आहेत सगळे बोलायला, पण एवढंच सांगतो की आपल्याला काम करायचं आहे, कोकणचा विकास करायचा आहे, कोकणामध्ये समृद्धी आणायची आहे, कोकणाचा जो जो बॅकलॉग आहे तो भरून काढायचा आहे, त्या ठिकाणचे चांगले रस्ते. आता आपण कोकणात मुंबई सिंधुदुर्ग कोकण एक्सप्रेस करतोय. आज आपण कोकणामध्ये आपला तुमच्या आपला कोस्टल हायवे करतोय. आज आपण तिथे एक वेगळं प्राधिकरण तयार केलंय, कोकण विकास प्राधिकरण, त्याच्या माध्यमातून आपल्याला काम करायचं आहे. आपण अनेक प्रकल्प तिकडे राबवतोय, अनेक प्रकल्पांना आपण मान्यता दिली. मी मुख्यमंत्री असताना, आता देखील देवेंद्रजींच्या काळात आपण कोकणामध्ये जी जी काही कामं राहिली ती देखील आपण त्यांच्या नेतृत्वाखाली एक टीम बनून काम करू. आणि म्हणून आज मी मनापासून राजन साळवी यांचं अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. एक कार्यकर्ता माझ्या मनामध्ये केव्हापासून होता, सोबत यायला, मी मुख्यमंत्री झालो तेव्हा मला वाटत होतं राजन साळवी माझ्यासोबत आला पाहिजे, पण राजन साळवी त्यावेळेस काही हुकलं चुकलं काय तर झालं, योगायोग नव्हता.
योगायोग नव्हता, प्रमाण नव्हते.
आता हा
अथर्व पक्ष द्यायला पक्ष अथर्व पक्ष चेंज करायला देत
तर काही लोक त्यांना आडवे आले होते, आता त्यांनी ते सगळे आडवे आलेले दूर केले आहेत, सगळे स्पीड ब्रेकर दूर केले आहेत, सगळं सगळं दूर करून त्यांनी आज खऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आज खऱ्या अर्थाने मी आपल्याला सांगतो की आपल्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीत पण दोन अडीच वर्ष आपण सर्वसामान्यांचं सरकार आणलं, परंतु लोकसभेत देखील एवढ्या मोठ्या जुन्या उबाठा, म्हणजे बाळासाहेबांचा तर आपल्याबरोबर आहे पक्ष, उबाठाला पेक्षा दोन लाख मतं आपल्याला जास्त मिळाली, स्ट्राईक रेट आपला जास्त. विधानसभेत देखील ते सत्त्याण्णव लढले, वीस जिंकले. आपण ऐंशी लढलो आणि तब्बल साठ आमदार निवडून आणले, हा पण इतिहास आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये शिवसेना सगळीकडे पाहिजे. लोक काय येतात, रात्री दोन वाजता, रात्री दोन वाजता प्रवेश घेतला नाशिकच्या तीन नगरसेवकांनी. मी म्हणालो उद्या करूया, नाही म्हणाले आम्ही आता आलोय सगळे तयारीने, आम्हाला परत पाठवू नका. दोन वाजता, तीन वाजता.